एटीएम पळवणारे चोरटे काही तासातच पोलिसांच्या जाळ्यात. जालना पोलिसांनी एटीएम मशीनसह 2 सराईत चोरटे पकडले. आरोपींवर राज्यात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल. Sangrampur येथून स्टेट बँकेचे एटीएम पळवणारे चोरटे पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. जालना जिल्ह्यातील मोजपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांनी 2 आरोपींना एटीएम मशीन व वाहनांसह पकडले आहे. दरम्यान त्यांना ताब्यात घेण्यासाठी तामगाव पोलीस ठाण्याचे एक विशेष पथक जालन्याकडे रवाना झाले आहे. पकडण्यात आलेले दोन्ही आरोपी जालना येथील रहिवासी असून सराईत गुन्हेगार आहेत व त्यांच्यावर राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आज 7 जानेवारीच्या सकाळी 9 वाजण्याच्या दरम्यान मौजपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री नेटके हे आपल्या सहकाऱ्यांसह रामनगर कारखाना परिसरात पेट्रोलिंग करत असताना हॉटेल लंकाच्या पाठीमागील पांढऱ्या घराच्या मागे गुन्हा करण्याच्या तयारीत दबा धरून बसलेल्या 5 आरोपींपैकी 2 आरोपींना पकडण्यात यश मिळवले आहे. दोन्ही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांची नावे दयाल सिंग गुलजार सिंग टाक व नरसिंग अथर सिंग बावरी असे असून दोघेही जालना शहरातील रहिवासी आहेत. पोलिसांनी या दोन्ही आरोपींजवळून गुन्ह्यात वापरलेले टाटा लेलँड कंपनीचे वाहन तसेच अर्धवट तुटलेल्या एटीएम मशीनसह 5.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच आरोपींकडून गुन्ह्यात वापरण्यात आलेले कटर मशीन, चाकू, हातोडा, दोरी, टॉर्चसह इतर साहित्य जप्त केले आहे. 6 जानेवारीच्या रात्री 3:30 वाजण्याच्या दरम्यान Sangrampur शहरात भर वस्तीत असलेले स्टेट बँकेचे एटीएम मशीन चोरट्यांनी वाहनाला बांधून तोडले व वाहनात टाकून पळवले होते. यावेळी एटीएम मशीनमध्ये जवळपास 7.75 लाख रुपयांची रोकड व 2 ते 2.25 लाख रुपयांची एटीएम मशीन असा एकूण 20 ते 21 लाख रुपयांचा मुद्देमाल पळवला होता. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी श्वान पथक बोलावून व परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे तपास सुरू केला होता. मात्र सदर चोरटे जालना पोलिसांच्या जाळ्यात अडकल्याने तामगाव पोलिसांनी सुटकेचा श्वास सोडला आहे.